Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी विशाल कारंडे, एसव्हि अॅग्रो सोल्युशन कंपनी पुणे या कंपनीच्या माध्यमातून आज आपण अंकोलकोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे ऊस पीक परिक्षेत्रावर आलो आहोत. या ठिकाणी सदर प्लॉटला 10,001 व्हरायटी असून या प्लॉटवर एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञान वापरलं. ते वापरल्यामुळं या प्लॉटमध्ये कशा पद्धतीचा बदल झाला हे प्रात्यक्षिकपणे बघण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलो आहोत. सर्वप्रथम मी आपणास विनंती करतो की आपण आपली ओळख आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून जे शेतकरी ऐकत आहेत त्यांना करून द्यावी.
माझं नाव धनंजय मोहनराव पाटील, मुक्काम पोस्ट अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मी
एसव्हि ॲग्रो कंपनीचं
SO agri कंपनीचं
यांनी किटोन आणि कॉफीची फवारणी केली.
हां हां
ती फवारणी केल्यामुळे तुम्हाला प्लॉटमध्ये कसा रिझल्ट दिसून आला?
फार मोठा म्हणजे चांगला बदल झाला. ज्या वेळेला मी लहान रोपं लावली त्यावेळेला रोपं अशी वाटत होती की अतिशय टेम्परेचर होतं, उन्हात एवढं टेम्परेचर होतं की ही रोपं जगतेली.
हा हा
मला बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की ही रोपं तुम्ही लावायला लागलाय पण फार मोठी रिस्क, पण कंपनीने जबाबदारी घेतली की दोन, तुमचं नाव काय, विशाल कारंडे आणि
हा विशाल कारंडे आणि ओंकार
ओमकार.
ओमकार बामणे यांनी मला इतकं मार्गदर्शन चांगलं केलं की तुम्ही भिवू नका, आम्ही तुम्हाला जी काय मदत लागेल ती तुम्हाला आम्ही सहकार्य करतो.
बामणे. हा
तुम्ही चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं आणि आज माझा 4 महिन्याचा प्लॉट 7 ते 8 कांड्यावर आहे.
हा
म्हणजे तुम्ही जी खतं दिली, जी औषधं दिली, त्याचा इतका चांगला मला रिझल्ट आलाय.
हा
मी एवढ्या शेतकऱ्यांनी सांगेन की ही त्यांची खतं तुम्ही वापरा.
100% त्यांनी
आणि हा
खतं तुम्ही कुठून आणली?
आळवणीसाठी आपल्या शुगर बन आणि 59K ड्रिपचा सुद्धा वापर केला होता.
हा
तो वापर केल्यामुळे सुद्धा यात जीवाणूंचा काउंट वाढून चांगल्या पद्धतीचं फुटव्यांची संख्या आपल्याला दिसून येते. 10,001 व्हरायटीचा प्लॉट आहे, फुटव्यांची संख्या अतिशय चांगली आहे. पेऱ्यांची लांबी जाडी सुद्धा आपण प्रत्यक्षपणे या प्लॉटमध्ये बघू शकतो. तसेच आपल्याला जो सुरळीचा जो प्रॉब्लेम होता तो कशा पद्धतीने सॉल्व्ह झाला?
तुम्ही जे कॅल्शियम नायट्रेट किंवा जी काही परत खतं दिली त्याचा इतका चांगला रिपोर्ट आला मला की तुम्हाला सांगतो, ती मर झालेली, सुरळी झालेली, काही काने झालेली संपूर्ण व्यवस्थित त्या औषधाने तुमच्या कव्हर झाले, 100% कव्हर झाले.
हा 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 100.
त्याच्यामुळं इतकी त्या पिकाला काळोखी आली की मी आता तुम्ही आता स्वतः प्रत्यक्षात बघू शकताय की ह्या पिकाचं काय तेज आहे ते.
हा, आपण बघू शकतोय
मी काय तोंडी सांगत नाही, काय नाही.
100%.
हो प्लॉट माझा दिसतोयच आणि हो 4 महिन्याचा प्लॉट आहे, फार काही दिवसाचा नाही.
4 महिन्याचा प्लॉट असून पण प्रचंड 7-8 कांडे आपल्याला या ठिकाणी प्लॉटवर बघू शकतो.
4 महिन्याचा प्लॉट, 6 ते 7-8 कांड्या आहेत त्या. हा प्रत्यक्ष दिसते त्यात. काय मला चुकीची माहिती द्यायची नाही, जे काय तुम्ही चांगले सांगितलंय त्याचं मला चांगले रिझल्ट आले.
100%,
हा 100%.
100% सदर प्लॉटला त्यांनी मिस्टर ग्रीन फ्रुटर कॅन्टरचा वापर केला, आळवणीमध्ये 59K drip शुगरबनचा वापर केला आणि फवारणीमध्ये एसव्हि ॲग्रोच्या एसव्ही कॉपेज, sv kitone आणि मिस्टर मायक्रोचा वापर केलेला आहे. त्यामुळे सदर खूप सुंदर रिझल्ट आपल्याला दिसून येतो.
ही जी सगळी आपली टेक्नॉलॉजी आहे ती अंकोलकोपमध्ये सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्र दिलीप यादव अण्णा यांच्याकडे अवेलेबल आहे. आपण सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी आत्मसात करावी आणि या प्लॉटला आमचे क्रॉप प्रतिनिधी असतील, पीक सल्लागार ओमकार बामणे यांचं मार्गदर्शन असतं. तसेच जे शेतकरी आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून ऐकत आहेत त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
त्यांना तुमची जी काय आत्ता तुम्ही जी काय आम्हाला खतं दिली, अवेबली आळवण्या दिल्या, जी काय फवारण्या दिल्या, त्याचं इतकं चांगलं रिझल्ट आहे की ती प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं, आवर्जून वापरावं अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो.
हां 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 हां
कारण 100% 4 महिन्याचा प्लॉट आहे, फार दिवसाचा नाही.
100. हां हां
एवढ्या 4 महिन्याचा पिकअप घेणं एवढं सोपं नाही. अतिशय टेम्परेचर त्यावेळेला 49-50च्या आसपास टेम्परेचर होतं आणि त्यात प्लॉट जगवणं इतकं सोपं नव्हतं आणि 100 आणि एवढं फुटवं निघणंही गॅरंटी नव्हती.
हां 100% 100.
पण तुम्ही जे आम्हाला मोलाचं सहकार्य केलं त्यामुळे हे शक्य झालं.
हां हां 100% अतिशय समाधानाची भावना त्यांची आपल्याला दिसून येते.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.